नमस्कार, मी सत्या. कोकण बकेट लिस्टमध्ये आज आपल्याला घेऊन आलो आहे होळीचा एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे होल्टे होम पाहायला चिपळूणमधील सावर्डे गावामध्ये. जळते होल्टे एकमेकांवर फेकण्याच्या परंपरेमुळे फेमस असलेला हा होल्टे होम गेल्या कित्येक पिढ्यांपासून चालत आला आहे. गावकऱ्यांचे दोन गट करून होळीच्या आदल्या रात्री गावातील गुण्यागोविंदाचे प्रतीक म्हणून हा खेळ खेळला जातो. होतवाडीतील मानकरी होल्टे पेटवून या कार्यक्रमाची सुरुवात करतात आणि इथली होळी पेटवली की वाडीतील लोक जळते होल्टे हातात घेऊन शेजारच्या वाडीतील होळीसाठी एकत्र येतात. इथे होल्टे परत पेटवायला ठेवून इथली होळी केली जाते आणि त्याचसोबत इथे खेळ खेळला जातो. इथे तीन वेगवेगळ्या आकाराचे मोठे दगड आहेत. ते उचलून अंगाला कुठेही स्पर्श न करता मागे फेकायचे असतात. या खेळानंतर होल्टे उचलून होमाच्या जागेवर नेऊन पुन्हा पेटवले जातात. इथे दोन गटांमध्ये गावकरी जळते होल्टे घेऊन जातात आणि मग चालू होतो होल्टे होमचा रोमांचक खेळ. दोन्ही बाजूला उभे असलेले गावकऱ्यांचे गट आळीपाळीने एकमेकांवर जळते होल्टे फेकतात आणि कोकणी माणसाच्या देवावरच्या निकळ श्रद्धेमुळे की काय इथे कोणालाही इजा होत नाही. कोकणामधली ही आगळी वेगळी होळी तुम्हाला कशी वाटली आम्हाला जरूर कळवा आणि आपल्या कोकण बकेट लिस्टला फॉलो नक्की करा.